धुळे शहरातील एकमेव ठिकाण म्हणजे गंगा टाईल्स सप्लायर्स हब. आमच्याकडे सर्व प्रकारच्या टाईल्स उपलब्ध आहेत. यामध्ये ceramics wall tiles, floor tiles, vitrified tiles, steps and riser tiles, parking tiles, kitchen sink, sanitary ware इत्यादी. आपल्याला परवडणार अशा दरात आमच्याकडे टाईल्स उपलब्ध आहेत. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. पत्ता: गंगा टाईल्स सप्लायर्स हब, 405, micro tower, Wadjai road, Dhule. Mobile number 7057483849. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते पीडीएन योजनेचे भूमिपूजन. शिंदखेडा तालुक्यातील 54 गावातील 43,513 हेक्टर क्षेत्राला होणार लाभ. आमदार जयकुमार रावल यांच्या पाठपुराव्याला मोठे यश. जामफळ धरणावरून शिंदखेडा तालुक्यातील 54 गावांना शेतीसाठी थेट पाईपलाईनद्वारे पाणीपुरवठा करणाऱ्या बंदिस्त पाईप वितरण प्रणाली पीडीएन योजनेचा शुभारंभ, रिपीट घ्या, पीडीएन योजनेचा शुभारंभ दिनांक 10 सप्टेंबर रोजी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आला. माजी मंत्री आमदार जयकुमार रावल यांच्या सततच्या पाठपुराव्यामुळे या योजनेला मूर्त स्वरूप येत आहे. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून राज्याचे ग्रामविकास तथा पालकमंत्री गिरीश महाजन, माजी खासदार डॉक्टर सुभाष भामरे, आमदार अमरीशभाई पटेल, आमदार काशीराम पावरा, खासदार शोभाताई बच्छाव, जिल्हा परिषद अध्यक्षा धरती देवरे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. 2300 कोटींची सुलवाडी जामफळ उपसा सिंचन योजनेचे काम मोठ्या गतीने सुरू असून ते काम पूर्णत्वाकडे आहे. त्यानंतर तापी नदीचे जामफळ धरणात आलेले पाणी शिंदखेडा तालुक्यातील 54 गावांना जामफळ धरणातून 728 किलोमीटर लांबीच्या भूमिगत पाईपलाईनद्वारे शेतीसाठी पाणीपुरवठा होणार आहे. यामुळे या गावातील एकूण 42,513 हेक्टर जमीन एका वर्षात सिंचनाखाली येणार आहे. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
आज दोन कार्यक्रम आहे. एक आपली शेतकरी शिवसंवाद विकास यात्रेचं समारोपचा कार्यक्रम आणि दुसरा आपलं भाग्य बदलणारी, आपलं जीवन बदलणारी, आपल्या सगळ्यांच्या आयुष्यातलं स्वप्नपूर्तीचा कार्यक्रम म्हणजेच बंदिस्त नाला पीडीएन 1050 कोटीचा पीडीएन प्रकल्पाचं भूमिपूजन सोहळा. आजच्या या कार्यक्रमाच्या प्रसंगी हा योगायोग आहे की आपले सगळ्यांचे ज्येष्ठ नेते, आमचे प्रेरणाचे स्तोत्र, या महाराष्ट्रामध्ये पहिल्या विधानसभेचे आमदार आणि धुळे जिल्ह्याचे, आधुनिक धुळे जिल्ह्याचे जनक सहकार महर्षी दादासाहेब माझे आजोबा यांचा आज वाढदिवस आहे आणि 100 वर्ष त्यांना पूर्ण होतात आहे. त्यांनी जिल्हा bank, universal starch, government polytechnic अशा अनेक संस्था चालू केल्या आणि आज 100 वर्षानंतर त्यांच्या वाढदिवसाला राज्याचे धडाडीचे नेत्यांच्या हस्ते 1000 कोटी रुपयाची योजनेचा शुभारंभ होतोय. मी तमाम धुळे जिल्ह्याच्या वतीने त्यांचं मनापासून अभिवादन करतो. खरंच आपली शेतकरी शिवसंवाद यात्रा त्याच्यामध्ये भाऊ, आम्ही 108 महादेवाचे मंदिर हे आमच्या मतदारसंघामध्ये स्थापना करण्याचं ठरवलं होतं आणि म्हणून श्रावणच्या पहिल्या दिवशी 5 ऑगस्टला आम्ही सुरू केलं. 8 सप्टेंबर पर्यंत 35 दिवस गावान गाव, गल्ली आणि गल्ली आम्ही फिरलो. लोकांचा प्रचंड असा पाठिंबा, प्रचंड असा आशीर्वाद मिळाला. अनेक विकासाच्या कामांचं उद्घाटन केलं आणि त्याचबरोबर शेतकऱ्यांचा सत्कार देखील झाला. कुठं रात्रीचे 3 वाजायचे हे कळायचंही नाही, परंतु आमच्या सगळ्या लोक आम्हाला पाठिंबा द्यायचे. यावर्षी 71 वर्षानंतरचा श्रावण आहे, तसाच 71 वर्षानंतरचा पाऊस देखील पडलेला आहे. ज्या आमच्या दुष्काळ तालुक्यामध्ये 6 महिन्यापूर्वी प्यायला पाणी नव्हतं, आज 15,000 विहिरी आम्ही दिल्या आहेत. बादलीने पाणी काढू शकतो. ही आमची तालुक्याचं हे बदल झालाय. आणि आता तुमची योजना आल्यानंतर कधीही दुष्काळ नावाचा पाहुणा आमच्या तालुक्यामध्ये येणार नाही आणि आला तर ढकलून टाकण्याची, बाहेर टाकण्याची ताकद आमच्या शिंदखेडा मतदारसंघामध्ये झाले. ही यात्रा होत असताना मध्येच तुम्ही भाऊ, देवा भाऊ सर्वांचे लाडके भाऊ आहेत आणि देवेंद्र भाऊंनी, आमच्या भाऊंचं सरकार आहे, देवेंद्र भाऊ, गिरीश भाऊ, जयकुमार भाऊ. आणि म्हणून या 71-75 वर्षामध्ये मागे उबाठा सरकार होतं, त्यांनी कधी विचार केला नाही. पवार साहेब 4 वेळा मुख्यमंत्री होते, त्यांनी कधी विचार केला नाही. काँग्रेसचे तर किती मुख्यमंत्री झाले, त्यांनी कधी विचार केला नाही. पण आमच्या भाजप प्रणित सरकारने आमच्या लाडक्या बहिणींचा विचार केला आणि रक्षाबंधनाच्या दिवशी त्यांच्या खात्यामध्ये औक्षणाचं प्रेम व्यक्त केलं. आणि जोपर्यंत देवाभाऊ आहे तोपर्यंत योजना बंद होणार नाही. दर वर्ष, दर महिन्याला आमच्या भगिनींच्या खात्यावर त्यांचा मानधन, सन्मान हा मिळत राहील, हे देवाभाऊंच्या वतीने मी तुम्हाला सांगू इच्छितो. अरे, आमच्या भगिनी सकाळी उठतात, भांडे धुतात, धुणं करतात, जेवण बनवतात, सेवा करतात, सगळ्या प्रकारचं काम करतात आणि स्वतःला कायम शेवट ठेवतात. वाढायला पहिले, खायला शेवट, बनवायला पुढे, भोगणे धुवायला सगळ्यांची शेवटची जबाबदारी. सगळ्यांचं सगळं झालं की आमची बहीण काम करते आणि त्या बहिणीचा मान राखला गेला पाहिजे. 3 कोटी लोकांच्या भगिनींना टप्प्याटप्प्याने त्यांच्या खात्यावर मानधन देण्याचं काम कोणी केलं असेल तर देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वामध्ये असणारं माननीय शिंदे साहेब, अजितदादा यांच्या सरकारने केलं. आणि म्हणून भाऊ, रक्षाबंधनाच्या निमित्ताने जर तुम्हाला आम्ही त्यांना परवानगी दिली असती तर तुमचे दोघं हात भरले असते, इतक्या आमच्या भगिनी राख्या घेऊन आलेल्या आहेत. पण मी त्यांना सांगितलं, वेळेचं बंधन आहे, आज आपल्या आमच्या शिंदखेडा मतदारसंघामध्ये हा कायमस्वरूपी दुष्काळग्रस्त तालुका, आमच्या पिढ्यान पिढ्या दुष्काळाशी सामना करतात. दर 2-3 वर्षामध्ये दुष्काळ येतो, असलेले डबे खाली करून जातो, पुन्हा आमचं आमचं जीवन चालू जातं. पण आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून मागच्या काळामध्ये Sarangkheda barrage, Sulwade barrage, Prakasha barrage झाला. त्याच्यानंतरच्या काळामध्ये आम्ही पीडीएनची, त्याच्यानंतरच्या काळामध्ये सुलवाडे जामपड योजना झाली. पहिले तापी आम्ही अडवली, त्या तापीच्या किनाऱ्यावर लोकांना बागायतदार केलं. नंतर मोदी सरकारच्या माध्यमातून माननीय बाबा भामरे आमचे खासदार, त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे की आम्ही महाराष्ट्राच्या सगळ्या गोष्टी पूर्ण केल्या. सर्व परवानग्या मी मागच्या काळामध्ये सुधीर भाऊंनी, गिरीश भाऊंनी मदत केली, त्या योजना आणल्या, पण आपल्याकडे निधी नव्हता. खासदार सुभाष भामरेंनी सातत्याने चिकाटी धरली आणि प्रयत्न करून सुलवाडे जामपडसाठी बळीराजा योजनेमधनं 2400 कोटी रुपये मिळवले आणि ती योजनाची सुरुवात झाली. खरं तर भाऊ आम्हाला दुःख वाटतं की आज सुलवाडे जामपड आपण पाहायला आले, पण आपल्या हस्ते आम्हाला उद्घाटन ठेवायचं होतं. 2 वर्ष जर हे उबाठा सरकार आलं नसतं, गती जर कमी झाली नसती, केंद्राचा पैसा त्यांनी वापरला असता तर आज उद्घाटनचा सोहळा झाला असता. पण जाऊ द्या, तुमचं कामच महान आहे, तुम्ही ते नाही तर याची सुरुवात तुम्ही केली. आणि म्हणून येणाऱ्या 1.5 ते 2 वर्षामध्ये सुलवाडे जामपड कनोली योजना पूर्ण होणार आणि पूर्ण तापीपासून तर मालेगाव पर्यंत सर्वांना पाण्याचा लाभ होणार. मग त्याच्यामध्ये शिंदखेडा तालुका असेल, धुळे तालुका असेल, मालेगाव तालुका असेल, या सगळ्यांचं कल्याण होणारच आहे. पण त्याच्या पुढचा टप्पा गेला. मागच्या वेळेस मी देवेंद्र भाऊंना भेटायला गेलो, म्हटलं साहेब माझ्याकडे पीडीएनची योजना पाहिजे. देवेंद्र भाऊ म्हटले तुम्हाला मी मंत्री बनू शकलो नाही, पण त्याच्यापेक्षाही मोठी योजना तुमच्या तालुक्याला देणार. अवघ्या 8 महिन्यामध्ये देवेंद्र भाऊंनी शब्द दिला आणि 8 महिन्यामध्ये आज भूमिपूजनचा कार्यक्रम आहे. 10 सप्टेंबरला भूमिपूजन होतंय आणि 11 सप्टेंबर उद्या पीडीएन योजनेचं काम चालू होईल. आणि 1.5 वर्षामध्ये, जास्तीत जास्त 2, पण मला वाटतं 1.5 वर्षामध्ये 54 गावांच्या प्रत्येक शेतकऱ्याच्या शेतापर्यंत महाराष्ट्र सरकारच्या पैशाच्या माध्यमातून पाईपलाईन येणार. आणि आज दुष्काळ असलेला आमचा तालुका 1.25 वर्षानंतर 100% बागायत होणार. माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांचा मी आभार मानतो, अभिनंदन करतो. पण असं एवढा मोठा नेता मिळाल्यानंतर, एवढ्या योजना मिळाल्यानंतर आमची काय यादी काय संपत नाही. तुम्ही 100 खाटांचं आम्हाला हॉस्पिटल दिलं, आमची तिकडे तापी बुरायची योजना चालू आहे, त्यालाही आपण मार्चमध्ये 15 मार्च रोजी आपण GR काढला या 2024चा आणि त्याला सुप्रमा आम्हाला दिली. ते पूर्ण झाल्यानंतर त्याच्याही पीडीएनचा आपण विचार करणार, अमरावती प्रकल्पाचाही पीडीएनचा विचार करणार आणि त्या माध्यमातून देखील आमचा हा प्रकल्पाचं काम सुरू होणार. आणि मग आमच्या तालुक्यामध्ये टप्प्याटप्प्याने अनेक प्रकल्प होऊ लागलेत आणि आपण मंत्री असताना, आपण नेते असताना सगळ्याच गोष्टी पूर्ण होतात आहे. परवा आम्ही बातमी ऐकली, आमचा हा नरडाणा भाग हा कायमस्वरूपी दुष्काळ भाग होता. इथे 30,000 40,000 रुपये एकरनी जमीन विकायचे 5-7 वर्षापूर्वी. बघा कसं आपलं नशीब बदललंय. आज आपल्याकडे पीडीएनच्या योजनेमध्ये शेतात पाणी येणार, दिल्ली मुंबई जोडणारा नॅशनल हायवे, औद्योगिक क्रांती आपल्याकडे होतेच आहे. या सरकारच्या माध्यमातून मोठमोठे प्रकल्प येतातच आहे. आणि त्याचबरोबर मागच्या काळामध्ये आमच्या खासदारांनी प्रयत्न केला होता आणि देवेंद्र भाऊंचा धक्का असल्यानंतर दिल्लीचा तख्त सुद्धा, तिथे सुद्धा महाराष्ट्राचा आवाज चालतो. आणि आता आमची मनमाड इंदोर रेल्वे ही 18,000 कोटीची ही मंजूर झाली. पण त्याच्यामध्ये आनंद आम्हाला होतोय की शिरपूरला अमरीशभाईकडे रेल्वे स्टेशन असणार आहे, सोनगीरला रेल्वे स्टेशन असणार आहे, सगळंच कल्याण हायवेचा स्टॉप, सगळ्या गोष्टी होत असताना आता पहिला टप्पा मात्र नरडाणा ते धुळे होणार आहे. आणि म्हणून या योजनेमध्ये सर्वात मोठं स्टेशन या भारतामधले, कुठेही रेल्वेने जायचं असेल, जम्मू काश्मीर काय, कन्याकुमारी काय, आसाम काय आणि गुजरात काय, कुठेही जायचं असेल तर माझ्या मतदारसंघातल्या नरडाणा स्टेशनला या. सर्वात मोठं स्टेशन हे शिंदखेडा तालुक्यामध्ये राहणार. काय रेल्वे, काय हायवे, काय उद्योग, काय पाणी, भाजपचं सरकार आलं, आमचं नशीबच बदललं, हे एकदम जोरदार झालं. आणि मग आपल्या माध्यमातनं सगळंच होतंय. आमच्या विखरण इथे मोठा आपण ऊर्जा मंत्री पण आहेत, तिथे जवळपास 700-800 एकर आहे, तिथे रेल्वे आहे, पाणी आहे, अनेक गोष्टी आहेत. माझी विनंती आहे की तिथे सोलार पार्कच्या ऐवजी तिथे जर MIDC झालं तर हजारो हातांना काम मिळेल आणि शिक्षण, सिंचन आणि उद्योगचा नारा याला अधिक चालना मिळेल आणि त्याच्या सुद्धा आपल्या माध्यमातून आपण विचार व्हावा ही विनंती करतो. पुनर्वसन संदर्भात या आपल्या इरिगेशनच्या खात्यामध्ये 16 गावांचं पुनर्वसन आहे, त्याच्यामध्ये देवी आणि वाडीचा काही प्रश्न आहेत, ते आपले कट्टर भाजपचे गाव आहेत. मी विनंती करेल की आपण त्याला बैठकीला वेळ द्यावा आणि त्याच्या माध्यमातून त्या प्रकल्पाचा मार्गी लावा. आज आमच्याकडे मला किती किती सांगू, सोनगीर पासून तर दोंडाईच्याला 4 लेनचा हायवे आपण मंजूर केलाय आणि त्याचं भूमिपूजन ADB मधली योजना 250 कोटीचं काम आपण मंजूर केलं आणि त्याचं काम सुद्धा आता पुढच्या 5-6 दिवसामध्ये सुरू होईल. आज आपण आले तर खाली हात आलेच नाही. आपण आमचा छोटासा शिंदखेडा तालुका, 30 खाटांचं रुग्णालय, आम्हाला 50 खाट पाहिजे होतं, मागणी आमची 50 खाटची होती. ते म्हणले बा 50 काय मागतात, 100 खाटांचं रुग्णालय हे आपल्या धुळे जिल्ह्यानंतर हे आपल्या शिंदखेड्याला होणार आहे आणि आपलं परिवर्तन तिथे होणार आहे. त्याचबरोबर आपल्याला माहिती आहे साहेब, आपल्या माध्यमातून तहसीलचं कार्यालय शिंदखेडाला मिळालं, पंचायत समिती कार्यालय मिळालं, आदिवासींचं हॉस्टेल मिळालं, समाज कल्याणचं हॉस्टेल मिळालं. ती ग्रामपंचायत होती, तिला नगरपंचायत आपल्या माध्यमातून आम्ही बनवलं. आता त्या नगरपंचायतला सुद्धा एक बिल्डिंग आपल्या माध्यमातून आम्हाला मिळणार आहे. असे अनेक विषय म्हणजे आम्ही मागायला काही नाही, आपल्याला दिलंच आहे. तुम्ही जर परवानगी दिली असती तर आमचे सगळे लोकांनी हार घेऊन लाईन लावले असते. एवढं काम तुम्ही आमचं केलंय. ही तुमच्याकडनं उद्घाटन भूमिपूजनची नाही, ही आभाराची सभा आहे. आम्ही सारे लोक देवेंद्र फडणवीस साहेबांचं, आमच्या नेत्यांचं जोरदार आभार मानतो. आणि जोपर्यंत इतिहास राहील त्या इतिहासामध्ये तुम्ही केलेलं काम हे सुवर्ण अक्षरामध्ये लिहिलं जाईल की कधी काळी दुष्काळ असणारा, कायम दुष्काळाशी झुंज देणारा तालुक्यामध्ये आम्ही तर ग्लासभर पाणी मागत होतो, तुम्ही तर पाईपलाईन विहिरीपर्यंत आमच्या शेतापर्यंत पोहोचून दिली. त्याचबरोबर पिण्याच्या पाण्याची योजना, ग्रीड योजना ही आमच्या माठापर्यंत आणि पुढच्या 1.5-2 वर्षामध्ये शिंदखेडा तालुक्यामध्ये प्रत्येकाच्या माठापर्यंत, प्रत्येकाच्या शेतापर्यंत बागायतीकरण होणार हे स्वप्न आम्ही पाहतोय का काय असं आम्हाला वाटतंय. पण आपलं आभार मानावे तितके कमी. आपण एवढं मोठं काम केलंय आणि ज्या ज्या वेळेस आपण हाक द्याल लाखोच्या संख्येने हा धुळे जिल्हा आपल्या पाठीशी उभं राहील हे सुद्धा मला नम्रपणे आपल्याला सांगायचंय. आपण इथे आले, मला माहिती आहे की आज किती कार्यक्रम आपल्या समोर आहे, पण केवळ आमच्या जिद्दीसाठी, आमच्या आग्रहासाठी इथे बाजूचा शिरपूर, इथे बाजूचा धुळे ग्रामीण, धुळे शहर, साक्री, आम्ही सर्व एक पाच पांडव, आम्ही सगळे तालुका एक आहे. आणि यावेळेस पेटीमधनं हा भगवा कमळ हा फुलल्याशिवाय राहणार नाही हे धुळे जिल्ह्याच्या वतीने देतो. 5च्या 5 आमदार हे आपले विचाराचे असतील ही सुद्धा या निमित्ताने जनतेच्या वतीने ग्वाही देतो. कारण आम्ही फक्त घेतो नाही, लेना बँक आमच्याकडे नाहीये. ज्यांनी आमच्यासाठी केलं हा खानदेशचा माणूस त्याच्यासाठी जीव ओतायला तयार असतो आणि म्हणून दिल्याशिवाय राहणार नाही हे अभिवचन देतो. आपण आले, आपले आभार मानतो.
26 कोटीच्या कितीतरी टक्के पट किमती वाढत गेल्या, पण त्यांना धुळ्याशी काही घेणं देणं नव्हतं, उत्तर महाराष्ट्राशी, खानदेशशी काही घेणं देणं नव्हतं. त्यामुळे या ठिकाणी त्याला कुठलीही मान्यता मिळाली नाही. पण मला आनंद वाटतो की ज्यावेळी आपलं सरकार केंद्रात आलं, देशात आलं, राज्यात आलं, महाराष्ट्रात दुष्काळ पडला आणि आम्ही माननीय मोदीजींकडे गेलो. मी मोदीजींना विनंती केली, मोदीजी या महाराष्ट्रातला दुष्काळाच्या छायेतनं बाहेर काढावं लागेल आणि विशेषतः विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्राचा दुष्काळी भाग हा बाहेर काढावा लागेल.
पूर्ण देशामध्ये एकमेव महाराष्ट्र असं होतं की ज्याला केवळ राज्याकरता योजना मिळाली, त्या योजनेचं नाव बळीराजा कृषी संजीवनी योजना आहे. आणि या योजनेच्या अंतर्गत 30,000 कोटी रुपये माननीय प्रधानमंत्र्यांनी महाराष्ट्राला दिले आणि महाराष्ट्राचं चित्र बदललं. आणि त्याचवेळी बाबांनी सांगितलं गोष्ट खरी आहे की त्यावेळी सुलवाडे जामफळचा त्यामध्ये समावेश झाला पाहिजे हा प्रस्ताव घेऊन बाबा आले. आम्ही त्या ठिकाणी नृपेन मिश्राजींकडे बैठक केली, मी स्वतः मोदीजींशी बोललो आणि या प्रकल्पामध्ये खरं म्हणजे बाबा देखील तुम्हाला सांगतील, त्यावेळी हा प्रकल्प कुठल्याच निकषात नव्हता, कुठल्याच मान्यता नव्हत्या, सुप्रमाही नव्हतं, काहीच नव्हतं. पण मोदी है तो मुमकिन है. आम्ही मोदीजींना विनंती केली आणि मोदीजींनी सांगितलं ठीक आहे, टाकून द्या. आणि हा प्रकल्प त्या ठिकाणी सुलवाडे जामफळचा खऱ्या अर्थानं आपल्या त्या बळीराजाच्या योजनेमध्ये गेला आणि त्यातनं काय परिवर्तन झालं हे आज आपण पाहतोय. नुसता गेल्या म्हणून नाही, आज आपण वेगवेगळे याच्या अंतर्गत जे धरणं करतोय, कुठलं काम 95%, कुठलं 80%, कुठलं 75%, म्हणजे जवळजवळ सगळं काम जे आहे हे पूर्णत्वाकडे चाललेलं आहे. तुम्ही विचार करा, त्यांनी 14 वर्षात 26 कोटी रुपये दिले, आम्ही 7 वर्षामध्ये, 7 नाही इफेक्टिव्हली 5च वर्षात, कारण मध्यंतरी 2 वर्ष ज्यावेळेस महाविकास आघाडीचं सरकार होतं बाबा, राज्य सरकारने फुटकी कवडी देखील त्यावेळेस दिली नाही. दिली जयकुमारजी? फुटकी कवडी देखील दिली नाही. त्यामुळे ते 14 आणि 2 16 वर्षात त्यांचे 26 कोटी आणि आमचे 5 वर्षामध्ये 2407 कोटी रुपये आम्ही या प्रकल्पाला दिले. आणि आता उर्वरित अजून त्याला सुप्रमा दिली आणि अजून नवीन आपण पैसे त्याला देतो आणि चित्र बदलणार आहे. 54 गावांमध्ये जयकुमार भाऊ, मला पण तुमच्या शिंदखेड्यामध्ये घर द्या आता. जयकुमार भाऊंचं मी मनापासून अभिनंदन करीन. ते माझ्याकडे आले, मला म्हणाले मंत्रीपद द्या का नका देऊ, मला त्याच्या काही घेणं देणं नाही, मला तुम्ही पीडीएन द्या, पाईप पद्धतीनं माझ्या प्रत्येक शेतात पाणी गेलंच पाहिजे.
आणि जयकुमार भाऊनी मागितल्यानंतर देवेंद्र भाऊ नाही म्हणतील असं कधी जन्मात घडलेलं नाही.
मधुमेहासाठी नवसंजीवनी मधुसूदन चूर्ण. मित्रांनो, आता 30 ते 90 दिवसात मिळवा केमिकलयुक्त गोळ्यांपासून कायमची मुक्ती. होय, खरं आहे. मधुमेह हा कुठल्याही प्रकारचा रोग किंवा आजार नसून शरीरातील इन्सुलिनची कमतरतामुळे तयार झालेली समस्या आहे. तर मग ड्रीम सर्वल कंपनी घेऊन आली आहे आपल्यासाठी मधुसूदन चूर्ण. याचा नियमित वापर केल्यामुळे शुगर लेवल नियंत्रित राहते आणि शरीरातील बीटासिनची संख्या वाढवून टेम्परिया ॲक्टिव्ह करून इन्सुलिनची लेवल व्यवस्थित ठेवण्यास मदत करते. मधुमेह व त्यामुळे होणाऱ्या प्रॉब्लेमसाठी लाभदायक 100% आयुर्वेदिक औषध असल्यामुळे कुठल्याही प्रकारचे साईड इफेक्ट नाहीत. एक महिन्याचा कोर्स फक्त 999 रुपयामध्ये. फरक न पडल्यास पैसे परत. अधिक माहितीसाठी व घरपोच सेवासाठी आत्ताच संपर्क साधावा. Mobile number 9881730311. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.